नमस्कार, आज आपण पाहणार आहोत Murgas machine विषयी माहिती. हे बहादर या कंपनीचे Murgas machine आहे. या मशीनवर आपण स्टेप बाय स्टेप सगळी माहिती घेऊया. सध्या मुरघास करण्यासाठी आपण वेगवेगळ्या प्रकारच्या मशीनी वापरतो. त्यामध्ये तुम्हाला घरगुती वापरण्यासाठी किंवा भाड्याने वापरण्यासाठी आपण मशीनी वापरतो. त्यामध्ये हे आहे बहादर या कंपनीची बहादर ॲग्रो चौमू बहादर या कंपनीची Murgas machine आहे. या मशीन मध्ये तुम्हाला याचे वेट, त्यानंतर गिअर बॉक्स, त्यानंतर पाठीमाग पन्हाळे आणि हा बूम आणि याची बॉडी याविषयी आपण बघूया. याच्या बॉडीमध्ये म्हणलं तर याचे भरीव चॅनल फ्रेम आहे, पूर्ण हेवी फ्रेम आहे पूर्ण. त्यानंतर पाठीमाग व्हील बसवण्यासाठी किंवा गिअर बॉक्स बसवण्यासाठी एकदम हेवी असे याची बॉडी देण्यात आलेली आहे. त्यानंतर याच्यामध्ये ज्या पुली वापरल्यात, तुमचा ट्रॅक्टर 1000 RPM असू द्या, 540 RPM असू द्या, दोन्हीलाही चालणारी ही मशीन आहे. त्यामध्ये स्पीड तुमचं या पुलीवरती मॅनेज होते. 1000 RPM असेल तर त्याला वेगळी पुली वापरली, 540 RPM असेल तर त्याला वेगळी पुली वापरली. त्यानंतर याच्यामध्ये जे वेट दिलेले आहे, याच्यामध्ये तुम्हाला आतमध्ये वेटला दोन व्हील दिलेले आहेत. एक 40 mm जाड व्हील दिलेला आहे आणि दुसरे एक 20 mm जाड व्हील दिलेले आहे. ज्यावेळेस ट्रॅक्टरला तुम्ही जोडता, त्यामुळे या व्हीलमुळे तुमचे पूर्ण स्पीड किंवा पूर्ण लोड हा व्हील घेते. त्यामुळे ट्रॅक्टरवर कुठल्याही प्रकारचा लोड येत नाही. त्यानंतर याला रिव्हर्स फॉरवर्ड गिअर बॉक्स दिलेला आहे. घास आतमध्ये जाम झाला किंवा अडकला तर रिव्हर्स गिअर, घास माघारी येण्यासाठी रिव्हर्स गिअर दिलेला आहे. त्यानंतर कुट्टी बारीक मोठी करण्यासाठी याला तीन प्रकारचे गिअर दिलेले आहे. याच्यामध्ये मीडियम, त्यानंतर एकदम लहान आणि एकदम मोठा अशा प्रकारे तीन गिअर दिलेले आहेत. याच्यावरती तुम्हाला स्पीड तुमची कुट्टी जी आहे ती बारीक मोठी करता येते. त्यानंतर ह्याला जे वापरण्यात आलेले आहे ते हेवी रॉड, ज्या लाटी वापरलेल्या आहेत आणि गिअर बॉक्स, याच्यामध्ये हे पूर्ण भरीव भरीव जाडमध्ये हे रॉड वापरले. म्हणजे याचा प्रत्येक मटेरियल किंवा प्रत्येक पार्ट हा एकदम हेवी वापरलेला आहे. त्यामुळे हे पन्हाळ तुमचे एक 7 फूट लांबीचे पन्हाळ वापरण्यात आहे. आणि त्यामध्ये दिलेला बेल्ट, हा बेल्ट तुमचा फिरता बेल्ट आहे. त्यामुळे याच्यावर वैरण टाकली किंवा आपल्याला ढकलाची गरज नाही. याच्यामध्ये आपोआप वैरण आतमध्ये जाते. याच्यामध्ये तुम्हाला 4 लाठी दिलेले आहेत, पुढे 2, खाली रोलर आणि हे एक, त्यामुळे हे एक्स्ट्रा दिलं, त्यामुळे तुमची वैरण आपोआप आतमध्ये जाते. त्यानंतर हा दिल्यानंतर बोम, हा बोम तुम्हाला एक 13 ते 15 फुटापर्यंत उंच आहे. तुमचा टेलर मध्ये असू द्या, डम्पिंग टेलर असू द्या किंवा मोठा टिपर असू द्या, कुठल्याही वाहनामध्ये इझिली तुमचं मुरघास पडते. त्यानंतर याच्यात 4 ब्लेड दिलेले आहेत. या मशीनला 4 ब्लेड दिलेले आहेत आणि एकदम हेवी असे ब्लेड वापरण्यात आलेले आहेत. पूर्ण शाफ्ट हेवी मध्ये वापरलेला आहे. बेरिंग आहेत 2 आणि याला चेन वापरण्यात आलेले आहे. चेन वापरल्यामुळे याचा सहजासहजी जास्त मेंटेनन्स निघत नाही किंवा तुमचा हे लोड आहे हा पूर्ण मशीन लोड म्हणजे फिरत असताना हा चेनमुळे इझिली तुमची स्पीड कन्व्हर्ट होते. गिअर बॉक्स मध्ये या ऑइल येते. त्यानंतर हे जे टायर याला वापरले आहेत ते टायर हे चांगल्या क्वालिटी म्हणजे जेके कंपनीचे टायर वापरलेले आहेत. खाली जो अक्सेल आहे हा पूर्ण भरीव देण्यात आलेला आहे, म्हणजे पूर्ण हेवी मॉडेलचं मशीन आहे, बादऱ्या कंपनीचं मशीन आहे. आणि ह्याची जर कॅपॅसिटी बघायची म्हणले तर तुमचं तासाला एक 10 ते 11 टन मुरघास तयार करते तासाला, इतकी म्हणजे याची कॅपॅसिटी आहे. त्यासाठी तुम्हाला एक 8 ते 10 माणसं तुम्हाला वैरण टाकण्यासाठी लागणार आहेत. आणि हे ट्रॅक्टर म्हणलं याला, हे ट्रॅक्टर 24 HP पासूनच्या सगळ्या त्याच्या पुढच्या सगळ्या ट्रॅक्टरला हे चालते. कमीत कमी 24 HP म्हणजे लहान ट्रॅक्टर असला तरी सुद्धा हा मशीन फिरते किंवा लहान ट्रॅक्टरवर सुद्धा हे चालते. आपण अजून पाहूया याची जी कुट्टी जी पडते याला तुम्हाला पाहिजे असेल इथूनही पाडता येते, त्यानंतर पलीकडल्या साईडहून पाडता येते आणि वरून बूम मध्ये पाडता येते. आपल्याला ज्या ठिकाणून पाहिजे, जिकडून पाहिजे तिकडून पाडण्याची याची सोय आहे. अशा प्रकारे मशीन आपल्याला वापरता येते.